आणि थेट जाणार आहोत राज ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थावर. उद्धव ठाकरे आता राज ठाकरे यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. राज ठाकरेंसोबत अर्थात हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्रितपणे छत्रपा छत्रपती शिवाजी महाराज पार्कमधील सभास्थळी दाखल होणार आहेत. थोड्याच वेळात शिवाजी पार्कामध्ये ही सभा पार पडणार आहे आणि ही दृश्य आपण पाहतो आहोत. उद्धव ठाकरे हे शिवतीर्थवर अर्थात राज ठाकरे यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. शिवाजी महाराज पार्कपासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारं राज ठाकरे यांचं हे निवासस्थान आणि या ठिकाणी आता उद्धव ठाकरे हे पोहोचलेले आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंसाठी ही अस्तित्वाची लढाई मानली जाते आणि त्यासाठीच हे ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि ठाकरे बंधूंची ही संयुक्त सभा मुंबईतील पहिलीच सभा पार पडणार आहे. अगदी थोड्याच वेळात दोन्ही ठाकरे बंधू बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाला अभिवादन करतील आणि तिथून ते एकत्रितपणे व्यासपीठावर जातील अशी शक्यता बोलून दाखवली जाते आहे. आणि सध्याचे ही दृश्य आपण पाहतो आहोत. काही वेळापूर्वीच उद्धव ठाकरे हे शिवतीर्थावर अर्थात राज ठाकरे यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि ठाकरे बंधू एकत्रितपणे आता व्यासपीठावर पोहोचतील. तर व्यासपीठावरची ही दृश्य आपण पाहतो आहोत. या ठिकाणी देखील संजय राऊत हे काही वेळापूर्वीच दाखल झालेले आहेत. मनसे आणि उद्धव ठाकरे यांचे नेते हे एकत्रितपणे आपल्याला व्यासपीठावर पाहायला मिळतात. त्याचबरोबर मुंबई महापालिकेतील सर्वच नगरसेवक पदाचे उमेदवार हे देखील व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या अस्तित्वाची आणि ठाकरे परिवारासाठीची ही सत्व परीक्षा असं म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे या या सभेमध्ये आता ठाकरे बंधू कोणत्या शब्दामध्ये फडणवीस असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील यांच्यावर कशा प्रकारे टीका करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण नाशिकमध्ये जी सभा पार पडलेली होती त्या सभेत देखील राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील यांनी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलेलं होतं. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्यावर देखील त्यांनी जोरदार निशाणा साधलेला होता आणि आता तर मुंबईमध्ये ही सभा पार पडते आहे. त्यामुळे या सभेकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. अगदी थोड्याच वेळात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे व्यासपीठावर दाखल होतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं मुंबई महापालिकेच्या या निवडणुकीमध्ये रंग भरल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. कारण या सभेकडे शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील यांचं लक्ष लागलेलं होतं.